नमस्कार, Minal's Recipes तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. उपवासाला ताटात एखादा कुरकुरीत आणि चमचमीत पदार्थ असेल तर जेवणाची रंगत किती वाढेल की नाही. तर Minal's Recipes आज आपण पाहणार आहोत असाच एक उपवासाचा कुरकुरीत बेत. तर रताळ्यापासून मिळणारे असे हे कुरकुरीत रताळ्याचे काप कसे करायचे हे पाहूया आजच्या व्हिडिओमध्ये. आता हे रताळ्याचे काप करण्यासाठी इथे मी रताळी घेतली आहे. तर निवडून घेताना ना रताळी ही मोठ्या आकाराची निवडून घ्यायची, त्यामुळे जे आपण काप करू ना ते देखील मोठे होतील. तर आता ही रताळी ना स्वच्छ धुवून घ्यायची, त्यावर खूप माती वगैरे चिकटलेली असते त्यामुळे खूप स्वच्छ धुवून घ्यायची. आणि आता ही आपल्याला सोलून घ्यायची आहे. तर रताळी जरा कठीण असतात त्यामुळे व्यवस्थित अशी सोलायची. आता या रताळ्याचे ना आपल्याला गोल गोल आकारामध्ये काप करून घ्यायचे. तर याचा पुढचा जो निमुळता भाग आहे ना तो काढून टाकायचा आणि अशा पद्धतीने ते त्याचे गोल गोल काप करायचे. तर खूप जास्त पातळ देखील कापायचे नाहीत आणि खूप जास्त जाड देखील कापायचे नाहीत. तर तुम्ही इथे बघू शकताय की एवढा जाडीचे साधारण हे मी कापले आहेत. तर अशा पद्धतीने ना ही सर्व रताळी कापून घ्यायची आणि त्यानंतर ना ही लगेचच पाण्यात घालून ठेवायची. रताळी कापली ना की ती काळी पडतात आणि त्याचबरोबर ना त्यामध्ये ना हलकासा असा चिकटपणा असतो, त्यामुळे ती पाण्यात टाकून ना अशी स्वच्छ धुवून घ्यायची. तर दोन तीन वेळा स्वच्छ धुवून घेतली आणि त्यानंतर ना ती चाळणीवर नितळून घ्यायची. आता हे कापांवर लावण्यासाठी ना एक चटपटीत असा मसाला तयार करूया. तर इथे मी एक चमचा लाल मिरची पावडर, अर्धा चमचा भाजलेल्या जिऱ्याची पावडर, चवीप्रमाणे मीठ, पाव चमचा काळं मीठ आणि पाव चमचा आमचूर पावडर, हे सर्व मसाले ना मस्त व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे. खरंच हा मसाला ना इतका मस्त झालाय ना, त्याची चव आणि त्याचा सुगंध ना इतका मस्त येतोय. तर हा मसाला ना तुम्ही देखील नक्की करून बघा. आता एका ताटामध्ये रताळ्याचे काप वेगवेगळे असे पसरवून घ्यायचे, मोकळे करून घ्यायचे आणि त्यावर तयार केलेला मसाल्यातला साधारण अर्धा मसाला तरी घालायचा. या कापांवर ना हा असा मसाला व्यवस्थित असा चोळून घ्यायचा. त्यानंतर कापांची बाजू उलटून घ्यायची आणि त्यावर पुन्हा मसाला घालायचा. आता या मसाल्यातला ना एक चमचाभर मसाला फक्त बाजूला ठेवायचा आहे आणि बाकीचा हा सर्व मसाला घालायचा आणि ते कापांना छान असं चोळून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने ना हा मसाला या रताळ्यांवर मस्त चोळून लावायचा, त्यामुळे या मसाल्यांचा फ्लेवर आहे ना त्यामध्ये छान उतरला जाईल. आणि साधारण दहा मिनिटाकरता आपण हे बाजूला ठेवणार आहोत, जेणेकरून तो मसाला देखील त्या रताळ्यांमध्ये पूर्ण मुरून जाईल. तोवर या कापांवर लावण्यासाठी ना साबुदाण्याचा अगदी बारीक असा रवा तयार करून घ्यायचा आहे. तर इथे मी वाटीभर साबुदाणा घेतलाय, तर माझ्याकडे हा बारीक साबुदाणा होता, तर तुम्ही इथे मोठा साबुदाणा देखील वापरू शकता. तर त्यासाठी कढईमध्ये किंवा पॅनमध्ये हा साबुदाणा भाजून घ्यायचा आहे. तर गॅसची फ्लेम लो टू मीडियम करायची आणि साधारण तीन ते चार मिनिटभर साबुदाणा भाजून घ्यायचा आहे. तर साबुदाणा चांगला फुलला की गॅसची फ्लेम बंद करायची, साबुदाणा पूर्णपणे गार होऊ द्यायचा आणि त्यानंतर मिक्सरमध्ये अगदी बारीक रवाळ असं वाटून घ्यायचं.
तर इथे बघा हे अशा पद्धतीने हे वाटून घ्यायचं आहे. तोवर ही कापं देखील छान मुरली आहेत. तुम्ही बघू शकता की याला छान असं मसाल्यांचं पाणी सुटलंय. आता ही सर्व कापं ना आपल्याला तयार केलेल्या साबुदाण्याच्या रव्यामध्ये ना घोळवून घ्यायची आहेत. तर त्यासाठी ना या ताटामध्येच मी साधारण चार ते पाच चमचे हा साबुदाण्याचा रवा घेतलाय. त्यामध्ये तयार केलेला मसाल्याचा एक चमचाभर मसाला इथे घालायचा आहे आणि छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. आणि हे तयार केलेले रताळ्याचे काप आहेत ना एक एक करून ह्या रव्यामध्ये छान घोळवून घ्यायचे. प्रत्येक कापाला ना हा रवा व्यवस्थित सर्व बाजूंनी असा दाबून दाबून लावून घ्यायचा. तर अशा पद्धतीने इथे बघा सर्व कापं मी तयार करून घेतली आहेत. आता ही आपल्याला तव्यावर फ्राय करून घ्यायची आहेत. आता हे रताळ्याचे काप फ्राय करून घ्यायला ना इथे तवा गरम करून घेतलाय आणि त्या तव्यावर सर्व बाजूंनी तेल लावून घ्यायचं आणि तेल छान तापू द्यायचं. तर तेल तापलं ना की हे काप ना एक एक करून तव्यावर सोडायचे. हे रताळ्याचे काप ना अगदी कमी तेलामध्ये ना मस्त कुरकुरीत असे होतात, अजिबात तेलकट होत नाही. शिवाय खायला देखील पौष्टिक, त्यामुळे शरीराला कोणताही त्रास होत नाही. त्यामुळे ना ही रेसिपी तुम्ही ना नक्की ट्राय करा. इथे मी ना ही सर्व कापं एकाच वेळेला फ्राय करते. जर तुम्ही जास्त प्रमाणात करणार असाल तर दोन बॅचमध्ये फ्राय करा. आता या सर्व कापांच्या कडेने ना तेल सोडून घ्यायचं. गॅसची फ्लेम he low to medium करायची आणि छान कुरकुरीत होईपर्यंत ही एका बाजूने फ्राय करून घ्यायची. साधारण दोन मिनिटांनंतर आपण हे उलटून बघूया. तर इथे बघा एका बाजूने ना छान कुरकुरीत झाली आहेत. आता ही सगळी कापं आहे ना उलटून घ्यायची. दुसऱ्या बाजूला देखील ना कडेने असं तेल सोडून घ्यायचं आणि पुन्हा दोन मिनिटांकरता कुरकुरीत होईपर्यंत ही फ्राय करून घ्यायची. आता इथे दोन मिनिटं झाली आहेत आणि आपण उलटून बघूया ही. तर तुम्ही बघू शकताय की किती मस्त असे कुरकुरीत असे हे काप तयार झालेत. आता गॅस बंद करायचा आणि ते तयार आहेत उपवासाचे रताळ्याचे कुरकुरीत काप. तुम्हाला या आवाजावरून अंदाज आला असेल की किती कुरकुरीत झालेत हे. तर हे रताळ्याचे काप आहेत ना जितके कुरकुरीत आहेत ना तितकेच आतून मऊसूद आहेत. तर इथे बघा मी एक काप तुम्हाला तोडून दाखवते. तर आजचा हा उपवासाचा कुरकुरीत बेत तुम्हाला आवडला असेल ना तर हा व्हिडिओ लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. Minal's Recipes या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉनवर क्लिक करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद.